नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल लेट पण थेटवर. माढा तालुक्यातील कुर्डू येथे अजितदादांच्या फोनवर झालेल्या वादानंतर आज सात सप्टेंबरला माढ्याचे खासदार Dhairyasheel Mohite Patil यांनी जोरदार तोफ डागली. या गावात बीडपेक्षा भयानक दहशत असल्याचा आरोप त्यांनी थेट केला. यामुळे आता नवा वाद निर्माण होणार आहे, कारण इथे मुरुम माफियांची दहशत माजलेली आहे. सरकारी जागा, मुंबई पुणे येथे स्थलांतरित झालेले शेतकरी, दलित वर्ग यांच्या जमिनीतून कोट्यवधी रुपयाचा मुरुम हा चोरीस गेला आहे आणि ते अजूनही चालू आहे. शासनाने याची वरिष्ठ पातळीवर तपासणी करावी, ज्यातून गावातील दहशतकालीन सत्य उघड होईल, असे मोहिते पाटील म्हणाले. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आधीच वाळू मुरुम माफियांवर कडक कारवाईची घोषणा केली होती, तरीसुद्धा अशा प्रकारचे प्रकरण का घडत आहेत असा एक मोठा प्रश्न उभा राहतो. याचा अर्थ काय, मुरुम माफिया सरकारपेक्षा मोठा आहे का? एवढ्या वर्षी ही गोष्ट चालू आहे तरी पण कोणाच्या निदर्शनात का नाही आली? जसं बीड प्रकरणामध्ये कोणी कोणाचा तरी आखा होता, तसं या प्रकरणामध्ये कोणी आहे का? असे मोठे गंभीर प्रश्न आता निर्माण झाले आहेत. या प्रकरणावरून सुरू झालेला आणखी एक वाद म्हणजे फोन बाबा जगतापांचा नसून अजितदादांना एका नेत्याने कॉन्फरन्स कॉलवर जबरदस्तीने जोडले. नॉर्मली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री थेट जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक यांना त्यांच्या मोबाईलवर कॉल करतात, पण इथे असा काही प्रोटोकॉल पाळला गेला नाही. आता अजितदादांना कोणी भाग पाडेल, जबरदस्तीने कॉन्फरन्स कॉलवर घेईल आणि बोलायला लावेल, असं काही पटण्यासारखी गोष्ट वाटत नाही. तरी आपण समजून घेऊ तसं असेल तर हा कॉन्फरन्सवाला व्यक्ती कोण आहे? तोच मुरुम माफिया किंग आहे का? का तोच आका आहे? त्याला लपवण्याचा प्रयत्न केला जातो का? असे काही प्रश्न हे राजकीय राजकारणाला एक नवीन वळण देतील, हे पाहण्याजोगं आहे. तसेच पुढे मोहिते पाटील असे म्हणतात, अंजना कृष्णासारखी एक प्रामाणिक महिला अधिकारी जी खूप चांगले काम करत आहे, तिच्या मागे विनाकारण दबाव निर्माण करण्याचा कट रचण्याचं काम चालू आहे. तरी मुख्यमंत्र्यांनी तातडीने याची चौकशी करून तिला न्याय मिळवून द्यावा याची प्रबळ मागणी त्यांनी केली. कुर्डू प्रकरणातील माफिया दहशत, राजकीय फोन विवाद आणि महिला अधिकाऱ्यावर चालू असणारा दबाव या तिन्ही घटना राज्यात गंभीर चर्चेचा विषय बनल्या आहेत. शासनाने लवकरात लवकर कठोर पावले उचलून गावातील लोकांना दहशतमुक्त करावे याची अपेक्षा आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमचा व्ह्यू कमेंटमध्ये आम्हाला सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.